पडलाय आणि सिनेमाचं शूट सुरू झालंय. काही सीनही शूट झालेत. स्टोरी तू ऑलरेडी तुला माहीत असेल, पण तू एक्सायटेड किती आहेस आणि एकंदरीत पहिला सीन सुरू झाल्यावर आपलं एक असतं ना, एक्साइटमेंट वाढते, तर याविषयी सांग.
सगळ्यात आधी महत्त्वाची असते स्क्रिप्ट. म्हणजे कलाकाराला कायमच काहीतरी चांगलं, जे त्याने आधी केलेलं नाही असं करायला मिळालं, तर तो लकी असतो. तर मी अशा फ्लेवरची आणि अशा प्रकारची फिल्म खरंच नाही केलेली आहे. आणि सगळ्यात नंतर महत्त्वाचा मुद्दा असतो तो प्रोडक्शन हाऊसचा आणि दिग्दर्शकांचा. हे दोन जितके जेन्युइन असतील ना, तितकी ती फिल्म खूप छान रंगू शकते. समाधान त्याचं मिळू शकतं. मला खूप छान किस्सा सांगावा असा वाटतोय, की या फिल्मची तयारी एक 6 महिन्यापूर्वी आम्ही आधी केली होती. आमचं पहिलं भेटणं आधी झालं होतं दिग्दर्शक सरांना, प्रोड्युसर सरांना. त्यानंतर काही काळानंतर ते थोडंसं लांबणीवर गेलं होतं. पण तरीही जेव्हा पुन्हा या सगळ्याची तयारी सुरू झाली, तेव्हा सरांनी पहिल्यांदा सगळ्यात आधी आम्हालाच कॉल केला आणि सगळीच्या सगळी जुनी टीम त्यांनी परत एकत्र केली. आणि त्याच सगळ्या गोष्टींवर, त्या सगळ्या नॉर्म्सवर, त्या सगळ्या एथिक्सवर त्यांनी पुन्हा काम सुरू केलं. ही सकारात्मकता असते ना, मला असं वाटतं कुठल्याही प्रोडक्टमध्ये फक्त सकारात्मकता आणि जेन्युइननेस हाच फक्त वर्क होतो. तुमचा कॉन्टेंट जितका चांगला, कॉन्टेंट सादर करणारी माणसं जितकी जेन्युइन, तितकं ते जे प्रोडक्ट आहे ते खूप छान होतं. तर त्यामुळे या फिल्मबरोबर एक इमोशनल अटॅचमेंट झालेली आहे आणि सगळा क्रू आमचा खूप छान आहे. सगळे इथे सकारात्मक विश्वास ठेवणारी माणसं आहेत. गमतीशीर स्क्रिप्ट आहे. दिग्दर्शकांचा खूप तगडा अनुभव आहे. प्रोड्युसर सर म्हणजे आपल्या बाळाप्रमाणे या स्क्रिप्टवरती, त्यांच्या प्रोडक्शन हाऊसवरती प्रेम करतायत. तर धमाल होणार आहे हे. ही फिलिंगच आहे आणि नुकत्याच शॉटपासून आम्हाला ते सगळ्यांना अनुभवायला मिळतंय की इतकं छान, म्हणजे फर्स्ट डेला जी काही रश असते सगळी, तो आरडाओरडा असतो, तसा आता इथे कुठेही होत नाहीये. सगळेजण आपापली कामं नीट छान सिंक्रोनिसिटीमध्ये करत आहेत. सो डेफिनेटली हे प्रोडक्ट खूपच उजवं असणार.
एक सोशल मीडियाला पोस्ट जाणार आहे तुमच्या सर्वांच्याच ह्याच्यावरनं, त्या अनुषंगाने आपण थोडंसं असं म्हणतोय की ही साधी सरळ वाटणारी लव्ह झालं झालं 2 मिनिटं, साधी सरळ वाटणारी लव्ह स्टोरी नाही, आतापर्यंत लव्ह स्टोरी तुम्ही पाहिली नाही असं आपण म्हणणार आहोत त्यांना.
बरं.
सो तू रिव्हील नको करूस, पण त्याविषयी बोल की असं म्हटलं जातंय सिनेमाच्या स्क्रिप्ट वाचल्यानंतर की अशी लव्ह स्टोरी आतापर्यंत झालीच नाहीये सिनेमामध्ये मराठी.
हां. हो. अशी लव्ह स्टोरी झालेलीच नाहीये आणि होऊ पण शकणार नाही. कारण लव्ह करण्यासाठी असो. <laughs> तर यात जे प्रेम होतंय ना, हे प्रेमच युनिक आहे. हा पॅटर्नच आजपर्यंत कोणी अनुभवलेला नाही आणि कोणी अनुभवू शकणार पण नाही. कारण त्यासाठी कोणाला तरी काहीतरी असण्याची किंवा काहीतरी नसण्याची गरज आहे. ते काय आहे, हे त्रांगडं नेमकं काय आहे आणि तरी ही लव्ह स्टोरी इतकी भारी का आहे, यासाठी आपण ही फिल्म दिल मलंगी बघितलीच पाहिजे.
Thank you.
Thank you so much.